हाय, आता आमचा वाडा चाललाय दूर गावाला. मला करमणार नाही, कारण की मला शाळांसंग व्हिडिओ बनवणार नाही, मावशी नाही, काका नाही, काय नाही. बघू शकता तुम्ही आता रहिवाशीला दुसऱ्या ठिकाणी चालल्यात आणि मला काही करमणारच नाही. सगळे बॅग बॅग भरून ठेवल्यात, मला तर करमणार नाही आता अजिबात. हम्म माणसं आयुष्यात आयुष्यभर राहत नाही, थोडीशी सवय लावतात आणि निघून जातात. मग एकट्यानेच प्रवास करायचा असतो. त्यासाठी सांगते, लय जीव गुंतून नसतो ठेवायचा कोणत्या गोष्टीमध्ये, कळलं? राहत नाही, थोडीशी सवय लावतात आणि निघून जातात. त्यासाठी सांगते, एकट्याचा प्रवास आहे. आयुष्य देवाने खूप सुंदर दिलं आहे, फक्त जगता आलं पाहिजे. कळलं का फॅमिली? आनंदी राहा, हॅपी राहा, मस्त राहा. मला खूप वाईट वाटतंय की आज चालले सगळे सोडून. मन जरा आजचा दिवस जरा मला असं करमणार नाही, ते कसं तरी वाटन, पण ठीक आहे. हाय फॅमिली, आता पाल काढणार आहे, उचकटणार आहे. बघा आता माझं मन नाराज आहे. संसार करण्यासाठी घराची गरज नाही, कशाची गरज नाही, फक्त प्रेमाची गरज असते, नाही का? तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, टुंग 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 लेकरांना घर कुल नवं. अरे बाळांनो, तुम्ही का वरडताय? शेळी पालन म्हणजे काय? शेळी पालनाचा व्यवसाय कसा करावा? हे पिल्ल कशी किती महिन्याने होतात बघा तुम्ही, छोटी छोटी पिल्ले. देखो देखो, हम पाल सोडने लगे हैं, इसको बोलते.
ते आम्हाला बोलायचं कसं नाही. तिथं आम्हाला काय कसं होत नाही आमचं माहिती आहे का?
अहो इथले राहिले की मावशी?
ए, इथं ये तू.
मी जाते घरी आता, माझा नवरा आलाय. हो मी जाते घरी.
कशाला नाही बोलायचं, नवरा यायचा इकडं.
इकडे यायचंय का?
हा,
मग काय सांगताय नवरा आलाय म्हणताय.
तुला बोलावलं ना त्यांनी, तेच मला मला यायचं इकडं.
हा का?
उपयोग घर बांधण्यासाठी होतो, घर बांध.
अरे अरे रडले सोपं. किती कणक कागद असेल, पावसाळा आखा निघतोय बर का. हम्म. तयारी लय जोरदार चालू आहे.
दुसऱ्या वर्षी येणार तू कसं काय करते? वर्षी येणारच आहे.
तयारी वाडा चालला सोडून आता चला बघू शकता तयारी कशी चालू आहे, झंकी झंकी. आणि मी तुमची लाडकी सुवर्णाताई शीतल मदत करायला आले, मदत करायला. मी नाही मदत केली करणार तर कोण करणार? मी आले व्हिडिओ बनवण्यासाठी.
नाही पडणार तरी.
कुत्री टाकली का?
हा काय टाकले?
कुत्री ट्रॅक्टरमध्ये टाकले
हा ना,
बरं. ती कुत्री ट्रॅक्टरमध्ये टाकली होय.
तुमची अरे कुत्री गेली गेलीच बकरी.
हे बारा ही तुमची
आमच्या इकडे तिकडे.
आमची चालू गेलाय का?
हा हो, हे काय का माणसं?
हा दे ना. धरा
तुम्हाला
काय दिलं
काय देऊ सांगा?
साखळी टाकते काय टाक पिशवीच्या वरती गाडीच्या आडी आली. तर नाही इथलं गज बांधलेलं इथलं.
होय, हे मोठे द्यायचेत का?
मोठं बी द्यायचं
हे देऊ का?
आणि कोणी आणते लाकडं ते वर एक ठेवलं तर
आणि फोन करा पोचल्या.
हा लगेच.
लगेच फोन काय
काय देऊ सांगा?
तुमच्या कागदाखाली दाव आहे ती.
हे का
हो इकडे इकडे
ते पिवळा लागला रे तो पिवळा
कोणतं दाव? हा हा हा, हे कागद बी देऊ का? हा
झोपायचं.
काय देऊ?
बादल्या त्या इकडलं तिन्ही बादल्या
हे का? काढा द्या आता काय यांचे काय
गड्या खाली ठेवून कॅरेट दे. कॅरेट दे बाळका तेवढं झाडू राहिलं का तेवढं
काय कलर आहे का ह्याच्यात? कलर आहे का ह्याच्यात?
का म्हणून
पॅक बंद केलंय सगळं.
स्टॉप कर, एक मिनिट झाला असेल.
माझं
कोणी त्या मागे ती बारकी पिशवी आण
आमची ते
आणि पुढली ती कोणा पडेल बॅग आहे का ती बॅग आण.
कोणती बॅग?
दुसऱ्या पुढे बॅग आहे.
हे का?
हा
हो, लय भारी पसा.
हे पिंडीचं ते लगेच नको देऊ.
धरा मावशी.
ते दुसऱ्या पिंडीचं ते वर लागण खेळायला संध्याचा.
पिशवी घ्या ना.
ओके त्याने एक दे स्वर्ण. ओके पी पडली पिशवी दे, ते कागद दे बांधलेला.
हे का? हेच का?
हा दे खाली सपड सपड बसून
व्यवस्थित नाही बाया. गोधडी देऊ का?
गोदाड्या नाही कागद
ते कागद कागद
कागद देऊ का?
गोदाड्या शेवट
धरा.
हा?
काय देऊ अजून?
व्हिडिओ काढायचा सगळं द्यायचं रपा रपा तुमचा व्हिडिओ निघ.
सगळं व्हिडिओ बघा आपला रफा रफा.
हा
खायला ज्या पाहिजे तर पाहिजे रफा.
ते नाही लगेच ते नाही बरं दे दे.
ते नाही ते नाही ते हा, जाऊ दे जाऊ दे. डोक्यावर घेऊन.
मगाशी मगाशी बरं आहे पण
धरा.
हा डोक्यावर घेऊन डोक्यावर घेऊन.
डोक्यावर घेऊन द्यायला कोण
हा उचला, जाऊ दे डोक्यावर.
नाही इकडे घ्यायचं.
हा बा हा डोक्यावर देतो हो, डोक्यावर चांगला व्हिडिओ काढा.
हा द्या.
नाही ती काळी बादली ते ना
हा
अरे बापरे, धरा घ्या.
बस बस.
धरा. मी आणते. डबा असेल त्यांचा काही मिक्सरची भांडी
डबल कोटा नव्हता तिथून होत नाही तर ठेवा परत उचलाय.
हे द्यायचे का?
ते नाही पिशव्या आणायच्या आधी सगळ्या पिशव्या, जेवढ्या पिशव्या तेवढ्या आणायच्या.
ते ते नाही लगेच.
नाही मावशी.
काय आहे?
त्याने सांगितलंय आणि ते काय फोटो बोलला मग सांगतो.
नाही ते मला नाही येणार. नाही मला म्हणतो नाही मला मालक मला हाणतो.
बॅलन्स टाकला पाहिजे मालकानं.
घ्या की पटापटा मग जरा वाईस.
नाही नाही, व्यवस्थित जेवायला लागतं का?
तुम्हाला म्हणलं होतं ते ना कागद टाका.
आपलं धरून असं.